जय श्रीकृष्णा सर्वांना. परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या मी बाहेर आली आहे, कारण माझं थोडं काम आहे बाहेर. तर माझं जे काम आहे ते तुम्हाला दाखवते की मी बाहेर का आली आहे ते. तर बघा, आता सध्या मी आलेले बाहेर जनावराला पेंड ठेवण्यासाठी. इथं माझ्या हातात पेंड आहे. बघा, इथं पेंड मी आता खाली ठेवली, वजवलं होतं म्हणून. तीड आहे अर्धा, दोन दोन मग गायला ठेवायची. आणि ह्याच्यात दीड मग पेंड आहे, ती ह्या गायला ठेवायची. काळी गाय मारते ही, आता ठेवू का नको असं वाटायला लागलं मला. लांबूनच ठेवणार आहे ग, पण मारलं बिरलं तर लय मारते ही गाय. हो, जवळ सुद्धा जाऊ देत नाही. बाकीचे कोटीत ठेवलेत झोपले, तिला तेवढं खाली ठेवले. कारवड लागली वरडायला, तिला पण पेंड खायची म्हणून. कारवड पण जास्त जवळ येऊ देत नाही. बघा काय करावं आता. आणि आज मी पेंड ठेवली ह्याचं कारण एवढंच आहे की सध्या मम्मी घरी नाही, मम्मी रानात गेली आणि पप्पा गेलेत उसाला खात सोडायला सकाळी सकाळीच. आणि संध्या पण गेली पप्पाईसोबत, ते दोघं गेलेत रानात, मम्मी पण रानात गेली. त्यामुळं पप्पाईने मला सांगितलं होतं. आणि त्या गाईला, ह्या काळ्या गाईला पप्पा म्हणले होते तुला ठेव वाटली ठेव, नाही तर राहू दे, मी आल्यावर ठेवतो, तसं काही नाही, कारण गाय लय मारती म्हणून तसं म्हणले होते पप्पा. पण ठेवली मी, काही केलं नाही तिनं. बाकीच्याली कोटीत ठेवली, तिला तेवढं बाजूला ठेवली मारीन म्हणून. इथं बघा पिल्लू, सकाळ सकाळपासून काम सुरू असतं ह्याचं, इकडून तिकडं तिकडून तिकडं उड्या मारायचं. आणि ती कोणाच्या जवळ येत नाही मम्मीला सोडून. इथं आपली शेळी खाऊन कशी पाला हे केलाय तिने.
सध्या इथं पिलू कसं बसलंय, त्याची मम्मी वगैरे तिकडे पिल्ल्याची, आणि ते कधीच तिथं बसत नाही. एकतर पलीकडे जाऊन बसते, तिथं जे वट्टा दिसायला ना तिथं, मग ऊन असो नाही तर सावली असो काही पण असो, पण ते तिथंच बसलेलं असते. नाहीतर मग इथं पायरीवर येऊन बसते. कधीही तरी स्वाग असं शांत असते, नाही तर जवळ येऊ देत नाही, लगेच पळून जाते. तर इथं शांत बसलेलं, उगाच कशाला उठवायचा त्याला. तर ते माझं सकाळचं काम होतं, कारण मम्मी पप्पा दोघं पण शेतात गेलेत, त्यामुळं त्यांनी मला सांगितलं होतं जनावराला पेंड वगैरे ठेवायला, तर ती ठेवली मी. जी काळी गाय आहे, ती मला मारत होती, त्यामुळे तिचं टोपलं तेवढं मी अलीकडं ठेवलं होतं, कोटीत न ठेवता. तर जनावर पण मध्ये बांधलेत. सगळं झालं घरातलं काम वगैरे. आणि काल व्हिडिओ आला नाही आणि सध्या मी घरात व्हिडिओ बनवायला पाहिजे, पण मी बाहेर येऊन बनवते. याचं कारण एवढंच आहे की सध्या बाबा बघतात TV आणि त्यांना सांगितलं मी की 2 मिनटं TVचा आवाज कमी करा, पण ते काय आवाज कमी करणार गेलेत, म्हणून मी थोडा वेळ बाहेर आली आहे. आणि काल व्हिडिओ अपलोड न करण्याचं कारण एवढंच होतं की मी व्हिडिओ बनवला वगैरे होता आणि अपलोड करायला टाकला, पण काय ना मोबाईलमध्ये बॅलन्स फक्त 1.5 GB आहे आणि व्हिडिओ अपलोड होण्यासाठी मला 3 GB net पाहिजे होतं. तर तो व्हिडिओ अर्धा अपलोड झाला आणि पप्पा बाहेर चालले होते, पप्पाचा 5 GB net आहे फोनमध्ये, तर मी हा मोबाईल पण पप्पांकडे दिला होता. म्हणलं हे हा पण मोबाईल तुम्ही घेऊन जावा आणि त्याला काय करायची गरज नाही, म्हणलं फक्त तुमच्या फोनचं हॉटस्पॉट तेवढं चालू राहू द्या, आपोआप व्हिडिओ पडून जाईल. पण नंतर तो निम्मा व्हिडिओ पडला असेल आणि पप्पाच्या लक्षात नाही हॉटस्पॉट ऑन करायचं, तर दिवसभर हा मोबाईल तर पप्पाकडे राहिलाच, पण तो व्हिडिओ पण अपलोड झाला नाही, काही नाही. मग पप्पा रात्री उशिरा आले, एक 12 वाजता आले असतील पप्पा. मी काय झोपलेले होते त्यामुळे मला माहीत नाही कधी आले ते, पण मला सकाळी मम्मीनी सांगितलं का काल पप्पा रात्री 12 वाजता आले होते, म्हणली व्हिडिओ काय पडला नव्हता. मग पुन्हा मम्मीनी हॉटस्पॉट चालू करायला सांगून नंतर मग तो व्हिडिओ 12 वाजता पडला. आणि काल पप्पा गेले होते आपल्या आप्पाला भेटायला लातूरला. असं तर पप्पा मसल्याला भाडं घेऊन गेले होते, पण नंतर आपाला पण भेटायला गेले. आणि काल आपाला एवढं सगळं आम्ही खायला बनवून दिलं होतं, ते पण मी त्या व्हिडिओत घेतलं होतं. पण रात्री एक तर तो व्हिडिओ उशिरा पडला म्हणून मी सकाळी तो व्हिडिओ डिलीट केला आणि ठरवलं होतं की तोच व्हिडिओ मी आज सकाळी अपलोड करणार आहे. पण काय ना मोबाईलमध्ये स्टोरेज जास्त होईल म्हणून मी जे छोटे छोटे व्हिडिओ बनवले होते ते उडवून टाकले आणि मोठा पण व्हिडिओ उडवून टाकला. मला वाटलं ज्या ॲपवरनं आपण व्हिडिओ एडिट करतो तिथं तर तो व्हिडिओ राहीनच ना. आज सकाळी मी बघितलं तर तिथं पण तो व्हिडिओ आहे असं शो करत नाही आहे.
त्यामुळे बघा काल व्हिडिओ पडला नाही आणि मी आज व्हिडिओ अपलोड करते. आणि पप्पांनी आपाला सांगितलं नव्हतं की मी येणार आहे असं, म्हणजे पप्पा त्याला भेटायला जाणार आहेत. पप्पांनी सरप्राईज दिलं त्याला आणि तो खूप जास्त खुश झाला होता पप्पाईला बघून. मग नंतर पप्पा त्याला थोडा वेळ बोलले वगैरे, पप्पांनी नेलेलं सगळं त्याला खायला दिलं आणि बस एवढा घोळ झाला होता. व्हिडिओ न अपलोड करण्याचं कारणच तेवढं होतं की काल बॅलन्स लवकर संपलं फोनचं आणि 1.5 GB असल्यानं काय ते लवकरच संपणार ना, म्हणून काल व्हिडिओ अपलोड केला नाही. आज व्हिडिओ अपलोड करणार होते पण तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. ती एक मोठी चूक झाली. <laughs> मोठी चूक नाही, तो घोर अपराध झाला माझ्याकडून की तो व्हिडिओ मी मध्येच उगाचच डिलीट केला असं नंतर वाटायला लागलं. पण चला जाऊ द्या. तर आजचं तर सगळं झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला मग आता भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय श्रीकृष्णा.